राजांचं शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्याला जवळपास 1000 वॅकन्सी या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत आणि जवळपास 35 पेक्षा जास्त उद्योजक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर या रोजगार मेळाव्याचा उद्देश असा आहे की या ठिकाणी आज आपण बघतोय जवळपास 35 पेक्षा जास्त उद्योजक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि 1000 वॅकन्सी आहेत आणि आतापर्यंत 400 पेक्षा जास्त या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. एखादा विद्यार्थी असेल, त्याला जर या ठिकाणी 40 कंपन्याचे जरी मुलाखती द्यायची असेल तर तो एकाच वेळी ते पात्र असेल तर त्या मुलाखती देऊ शकतो आणि त्याच उमेदवाराला जर इतर ठिकाणी जर या 40 ठिकाणी मुलाखती द्यायची असेल तर त्याला कितीतरी वेळ आणि श्रम त्या ठिकाणी त्याचे घालवावे लागतील आणि त्याला 8 ते 10 दिवसांचा कालावधी लागेल या मुलाखती देण्यासाठी आणि त्याला संधी प्रत्येक ठिकाणी भेटेलच असं नाही. त्याचप्रमाणे जे उद्योजक आहेत त्यांना जर 400 मुलांच्या जर मुलाखती घ्यायच्या असतील तर त्यासाठी त्याला पेपरमध्ये जाहिरात द्यावी लागेल, ते उमेदवार गोळा करावे लागतील, त्या ठिकाणी एखादा हॉल वगैरे घ्यावे लागेल आणि खूप श्रम पडतील त्यासाठी. हाच उद्देश लक्षात घेऊन नोकरी देणारे उद्योजक, एम्प्लॉयर आणि ज्यांना नोकरीची गरज आहे असे कॅन्डिडेट हे एका छताखाली या ठिकाणी आणण्याकरता या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने या मेळाव्यामध्ये आपण स्वयंरोजगार जे देणारे शासनाचे महामंडळ आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, OBC महामंडळ असेल, मौलाना आझाद अल्पसंख्याक महामंडळ असेल, अशा महाविद्यालय महामंडळांचे पण आपण या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. ज्या उमेदवारांना रोजगार करायचा आहे त्यांनी या ठिकाणी मुलाखती द्यायच्या आहेत. त्याच पद्धतीने ज्यांना या ठिकाणी रोजगार न करता स्वतः उद्योजक बनायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा महामंडळाचे या ठिकाणी स्टॉल आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि त्या माध्यमातून ज्यांना महामंडळाच्या अनेक योजना आहेत, काही ठिकाणी तुम्हाला सबसिडी मिळते, काही ठिकाणी तुम्हाला व्याजात सवलत मिळते, त्या महामंडळाच्या स्टॉलला सुद्धा आपण या ठिकाणी भेट द्यावी. आणि मी या ठिकाणी उमेदवारांना या ठिकाणी असं आवाहन करतो की तुम्हाला कुठेही गेले तुम्ही की एकदम जास्त पगाराची नोकरी भेटणार नाहीये, त्यामुळे सध्या जी मिळते घरी बसण्यापेक्षा जी नोकरी मिळते ती स्वीकार करावी आणि जॉईन व्हावं. जसा जसा तुमचा अनुभव या ठिकाणी वाढत जाईल त्या पद्धतीने तुम्हाला चांगल्या नोकरीच्या संधी उपलब्ध या ठिकाणी होतील आणि आपल्यामध्ये चिकाटीची आवश्यकता आहे.
ज्याप्रमाणे एखादं बाळ जन्माला येतं आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्याला 3 वर्ष लागतात जवळपास, त्याच पद्धतीनं तुम्ही एखाद्या उद्योगात गेले तर तुम्हाला त्या ठिकाणी जसा अनुभव येत जाईल त्या पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या नोकरीच्या संधी भेटतील. आणि त्याच पद्धतीने उद्योगांचं पण आहे. उद्योग जर तुम्ही उभा केला तर ज्याप्रमाणे तुम्हाला लहान बाळाचं संगोपन करावं लागतं 3 वर्षापर्यंत, तोपर्यंत तुम्हाला तो उद्योग टिकवून धरावा लागतो. त्याच पद्धतीने जे उद्योजक या ठिकाणी आलेले आहेत त्यांना सुद्धा मी या ठिकाणी आवाहन करेन की जास्तीत जास्त उमेदवारांना तुम्ही या ठिकाणी नोकरीच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात. या ठिकाणी मी माननीय श्री सावकारे सर, माननीय आयुष प्रसाद सर, त्याच पद्धतीने हे आम्हाला या मेळाव्याच्या आयोजनामध्ये सहकार्य करणारे प्रतिष्ठा महिला मंडळ भुसावळ आणि समर्पण बहुउद्देशीय प्रतिष्ठान भुसावळ यांची या ठिकाणी शासनाच्या वतीने आभार मानतो. त्याच पद्धतीने उद्योजक जे या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले त्यांचे सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.
राजाला राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. जगत वारकात कान भाळा भरी शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले ब्राह्मणी खातोची कंचा कडवी करू माझे आमच्या भारान ठासली. राजाला राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.